एवढी तुमची गांभीर्याने मिटिंग आहे. राजाराम महाराजांनी त्यावेळी ते पॉवर हाऊस बांधलं, का चालू होत नाही? का तुमचा हा खेळ चाललाय? काय काय व्हॅल्यू आहे का नाही त्या माणसाने एवढं केलं?
ती विसर्ग व्यवस्था
का करत नाही तुम्ही? एवढ्या वर्ष हा विषय चाललाय, त्याचा काहीतरी आहे का नाही? आम्ही किती वर्ष त्याच्यावर
मी आज पाठपुरावा केला, पण डिपार्टमेंट काहीतरी दडवण्याचा मार्ग शोधतंय. छत्रपती शाहू महाराज यासाठी दोन वेळा दिल्लीवरनं तातडीने या ठिकाणी उपलब्ध झाले, पण ज्या गोष्टीसाठी सातत्यानं महाराज किंवा आम्ही ग्रामस्थ टेक होल्डर त्यांच्या भाषेत जो प्रश्न मांडतो, जी जुनी पॉवर हाऊस मार्गे विसर्ग व्यवस्था होती ती कार्यान्वित केल्यानंतर पुढची विसर्ग व्यवस्था करणे गरजेचे नाही, हे जे प्रकर्षानं आम्ही सांगण्याचा प्रयत्न वारंवार करतो, पण हे डिपार्टमेंट एक लेवलच्या पुढंच बोलतं आणि ह्यातून सारखं आम्हाला सातत्याने वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी अर्थपूर्णसाठीच आहेत का? जागतिक बँकेचं कर्ज मिळवणे आणि ते 200 कोटीवर लक्ष आहे का? प्रामुख्यानं आम्ही काय सांगतो, पात्राबाहेर राहणारं पाणी कंट्रोल झालं पाहिजे. पूर धरणाची विसर्ग व्यवस्था, पाणी पातळी कंट्रोल राहण्यासाठी मेच्या एंडला किंवा जूनला सुरुवातीलाच विसर्ग व्यवस्था चालू झाली पाहिजे.
टेक्निकल बाबी समजून घेतल्यात असं जे ते म्हणतात, त्यावेळी आम्हाला त्यांच्या प्रश्नावर जरा शंका येते. कारण 2019ला जे जुने गेट होते, जे आपण पाणी साईडनं काढतो ते 5 गेट, त्यापैकी 2 गेट ते पॉवर हाऊससाठी वापरतात. 3 गेट जे शिल्लक आहेत त्याची डागडुजी न झाल्यामुळं ते गेट तसेच आहेत, त्यांचा वापर नाही, काही नाही. जुनं पॉवर हाऊस बंद आहे, तो पण विषय वेगळाच आहे. आणि नवीन गेट तयार करण्याचे जे काय आज हे षडयंत्र दिसते हे आम्हाला जरा धोक्याचं पण वाटतंय आणि धरणाला एक भीती आहे असं पण वाटतंय. त्यामुळं जुन्या गोष्टी ज्या महाराजांनी निर्माण केलेल्या आहेत त्यांची प्रथमतः डागडुजी करावी. राजाराम महाराजांनी त्या काळात जे पॉवर हाऊस बांधलं त्याच्यासाठी गेली 10 ते 15 वर्ष आमची समिती लढते, ते पॉवर हाऊस चालू करा म्हणते. ते पॉवर हाऊस एवढं त्यावेळी त्यांनी कष्टातनं उभा केलेलं महाराजांची ठेवण जी आहे ते पॉवर हाऊस बंद आहे आणि नवीन काय ते उद्योग चाललाय त्याला आमचा थोडा विरोध आहे. कारण जुन्या गोष्टी जपणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, ते इथं कुठेतरी कमी वाटतंय आणि हा आम्हाला सर्व राधानगरी वासियांना या गोष्टीवर आम्हाला त्यावर विरोध.
जसं की पुण्यामध्ये खडकवासला धरणामधला गाळ काढला गेला होता, परंतु वारंवार ह्यांच्याकडे जाऊन सुद्धा, यांच्या ऑफिसला विचारून सुद्धा, परंतु हे म्हणतात ठराविक मर्यादेपर्यंत आल्याशिवाय आम्हाला गाळ काढता येत नाही. गेल्या 50 वर्षात राधानगरी आणि परिसरातला वरच्या भागातला सगळा गाळ ते धरणात आलेला आहे. धरण ज्यावेळी रिकामं झालं त्यावेळी ते बघायला मिळालेलं होतं, ज्यावेळी काम सुरू होतं मध्यंतरी त्यावेळी, परंतु हे त्याच्यावर काही विचार करायला तयार नाही. त्यामुळे धरण लवकर का भरतं, तर धरण गाळानं पहिल्यांदा भरलेलं आहे, तो गाळ पण काढण्याचा कोणी विचार करीत नाही. धरणापासून ते कोल्हापूरपर्यंत संपूर्ण जी शेतीत झालेला जो बदल आहे त्याच्यामुळे पूर येतो, त्याचाही याचा विचार करत नाही. ते सोडून नदी, नाले, ओहोळ हे सगळे गाळानं भरलेले आहेत, त्याचा टप्प्याटप्प्याने गाळ काढला पाहिजे, त्याच्यावरही काही विचार करीत नाही. त्यामुळं हे सगळं काही विसर्ग व्यवस्था करत असताना पूर कशामुळे येतो आणि पर्यावरणाला काय धोका निर्माण झालाय याचा काहीच विचार होत नाही, निव्वळ पाणी सोडण्याचाच विचार होतो. म्हणून आम्ही अशा गोष्टीला विरोध केलेला आहे.
सात गेट हे विश्वेश्वरय्या शाहू महाराजांनी जे आहे ते जगामध्ये म्हणजे आज सुद्धा आपल्या माध्यमातून, तुमच्या न्यूजच्या माध्यमातून जे व्ह्यूज येतात तुमच्या, ते जगभर बघितले जातात ॲटोमॅटिक असल्यामुळे. असं भारतामध्ये कुठेही नाही.
आणि मूळ पावरस ज्यावेळी जुना पावरस आहे, मोहितेंचा पावरस चालू झाल्यानंतर जुना पावरस जो MSCBचा होता तो बंद केला. असाच रेडियल गेट बसवल्यानंतर जे शाहू महाराजांचं जे हे आहे राधानगरी धरणाचं म्हणजे अस्तित्व आहे, जे 7 गेट म्हणजे ज्याच्यावर म्हणजे भारतामध्ये आता एकमेव फक्त चालू असणारे तेवढेच गेट आहेत, 7 गेट. हे अस्तित्व इतिहास याच्या मागचा जे शाहू महाराजांचा इतिहास असेल किंवा जगविख्यात विश्वेश्वरय्या म्हणजे यांनी जे टेक्निकली जे त्यावेळच्या यानं विचार केलेला आहे, मूळ ऐतिहासिक ठेवा हा पुसला जाणार आहे. रेडियल गेट हे वापरल्यानंतर जसं पावरस बंद केलं जुनं, तसंच हा 7 गेटचे हे बंद होणार.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.